करायला गेलं काय आणि झाले उलटे पाय. हे आता लय जुनी म्हण आहे म्हटलं भाऊ. त्यातलाच एक प्रकार शुक्रवारी घडला म्हटलं. नामदेव बळीराम दहीकर नावाचा 34-35 वर्षाचा एक आरोपी एका जागेवर नेलं त्याला, ज्या ठिकाणी त्यानं त्याच्या भावाले मारून जखमी केलं होतं. म्हणजे जुन्या काळात 307चा त्याच्यावर असा गुन्हा दाखल होता. आता हे जे आहे BNS थोडंसं बदलले, तो आता मला आठवत नाही कोणता गुन्हा आहे तर. तर कार्यकर्ता पोलीसवाले झटका देऊन झाला ना फरार. शुक्रवारपासून तर आजचा सोमवार, 2-3 दिवस झाले परतवाडा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्याच्या डोळ्याले डोळा बी नाही. लावला झांबलनं, इतका झांबलला, इतका झांबलला, चिखलदरा तालुका झांबलला, धारणी तालुका झांबलला, इकडे काही जण मध्य प्रदेशात बी गेले. पण अखेर आज सोमवार दिवशी म्हणजे 9-10च्या आसपास या कार्यकर्त्याले चिखलदऱ्याच्या परिसरात, निमदरी आहे की नाही, त्या परिसरातून ताब्यात घेतलं. डबल नाव सांगतो एकदा काय त्याचं. त्याचं नाव आहे नामदेव बळीराम दहीकर. या कार्यकर्त्यानं हा तितंबा केला, त्यानं भावासोबत मारलं, त्याला भावाला जखमी केलं होतं. तर आता लवकर त्यात तो सुटला असता, पण या कार्यकर्त्याला असं वाटलं आपण पसार व्हा, त्याला वाटलं वाचून जाते, पोलीसवाले काय पकडतात आपले. पण परतवाडा कर्तव्यदक्ष ठाणेदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली तो कार्यकर्ता आज त्याला केली अटक. तर अटक करायच्या वेळेस जर तुम्हाला सांगतो मी काही नावं जे मला प्राप्त झाले आहेत की याच्या मार्गदर्शनाखाली त्याले पकडला गेला आहे. एक API Atram साहेब, याशिवाय PSI Mishra साहेब, याशिवाय खरी जर मेहनत कोण यात घेतली असेल तर ते म्हणजे डीबीचे कार्यकर्ते. डीबीच्या कार्यकर्त्याच्या म्हटलं पोटात भाकर नाही आणि डोळ्याला डोळा लागला नाही म्हटलं. याच्यात आमचे सचिन दादा ओले आहेत, विवेक दादा ठाकरे, घनश्याम तिरोले भाऊ, शुभम शर्मा भाऊ, योगेश बोदुळे, सचिन कोकणे, याशिवाय जितेश बघेल, अंकुश धोटे, या डीबी कार्यकर्त्यानं लय मेहनत केली, लय मेहनत केली आणि आज शेवटी त्याले केली अटक. अटक केली म्हटलं त्याले आणि आल्याबरोबर त्याचा चांगला स्वागत सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला. आता इकडे तिकडे जंगलात एवढा पयाला, एवढा पयाला म्हटलं तो की लागे हातीच नाही सापडे. पण शेवटी पोलीसवाल्यानं छातीले माती आणि पकडला ना आरोपी हाती. तर त्याच्यानं नामदेवराव आता परतवाडा पोलीस स्टेशनात त्याले आणलं. पण धावपळी म्हणजे इकडे तिकडे जंगलात काट्या कुट्यान पळायलं म्हणून भाऊ झाले जखमी. तर त्याले उपजिल्हा रुग्णालयात सध्या आता मेडिकल करायसाठी पाठवलं आहे म्हटलं. तर हे मोठी बातमी सध्या gavran_90 येऊन आली की विशेष असा झालता की झालता ना नामदेवराव फरार, त्याला असं वाटलं जमला जांगळ गुत्ता आपला, पण त्याचा जांगळ गुत्ता बिलकुल जमला नाही. पोलीसवाल्यांनी त्याला पकडलं आणि आल्यावर त्याचा जाहीर सत्कार करण्यात आला, जाहीर सत्कार करण्यात आला. आणि आता भाऊ पाठवले म्हटलं दवाखान्यात, तिकून आल्यावरही डबल भाऊचा अजूनही काहीतरी केला जाईल, कारण शुक्रवारपासून आज लोक त्यातल्या त्यात येणं 50,000 रुपये बक्षीस आहे ठरवलं होतं. मग काय लय जण 50,000च्या हिशोबाने मी एक दोन चकरा मारल्या तिकडे. काल दिसले मला पोलीस कर्मचाऱ्याला, मी दिसलो, पण ते मला काही त्याचं दर्शन झालं नाही. म्हणजे पोलीस कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीनं गुप्त माहिती भेटली त्याच्या आधारावर आता नामदेवराव डबल एकदा जेरबंद झाल्यात. त्याला आता सध्या नेला उपजिल्हा रुग्णालयात. उपजिल्हा रुग्णालयातून त्याले कोर्टात दिल्या जाईल आणि कोर्टातून त्याची आता रवानगी वडाळीच्या जत्रेले अमरावतीला पाठवल्या जाईल. म्हणजे परतवाडा पोलीस स्टेशनच्या शुक्रवारपासून डोकेदुखी असणारं नामदेवचं प्रकरण अखेर आज पोलिसांना त्याच्या गुप्त माहितीच्या आधारे भाऊले घेतलं ना ताब्यात, भाऊले ताब्यात घेतलं, डबल सांगतो, भाऊचा मोठा जाहीर सत्कार करण्यात आला आणि सत्कार अजूनही करण्यात येईल अशा प्रकारची मला माहिती भेटत आहे. म्हणजे करायला गेलं काय आणि झाले उलटे पाय, त्याचंही उदाहरण आहे म्हटलं भाऊ.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.